अधिवेशनापूर्वीच करुणा मुंडेंनी धनंजय मुंडेंबाबत एक गौप्यस्फोट केला. दोन दिवसांपूर्वी धनंजय मुंडेंचा राजीनामा घेतल्याचा दावा करुणा मुंडेंनी केलाय. करुणा मुंडेंच्या दाव्यानं राजकीय वर्तुळात चर्चांना उधाण आलंय. पाहूया.
धनंजय मुंडेंचा मंत्रिपदाचा राजीनामा. दोन दिवसांपूर्वीच दादांनी घेतला मुंडेंचा राजीनामा. करुणा मुंडेंच्या दाव्यानं चर्चांना उधाण.
दोन दिवस अगोदर त्यांचा रा-, राजीनामा घेतला गेलेला आहे.
करुणा मुंडेंनी धनंजय मुंडेंच्या राजीनाम्यासंदर्भात खळबळजनक दावा केलाय. दोन दिवसांपूर्वीच धनंजय मुंडेंचा राजीनामा अजित पवारांनी घेतल्याचा मोठा दावा करुणा मुंडेंनी केलाय. त्यामुळे राजकीय वर्तुळात वेगवेगळ्या चर्चांना तोंड फुटलंय.
सूत्राकडून मला माहिती मिळाली आहे की दोन दिवस अगोदर त्यांचा रा-, राजीनामा घेतला गेलेला आहे. ते पद सोडायला आत्ता पण तयार नाही आहे, पण अजितदादांनी हे, अ, क-, न-, घेतलेलं आहे, जे काय म्हणतात राजीनामा घेतलेला आहे, ते आत्ता पण तयार नाही आहे राजीनामा देण्यासाठी, पण राजी-, राजीनामा लिहून घेतलेला आहे, पण लोकांच्या समोर नाही आला ना, तो लोकांच्या समोर उद्या येणार आहे. तो ज्या वेळे लोकांच्या समोर आला त्यावेळेही राजीनामा होणार आहे. आणि आ-, आता तो झालेला. अजितदादांनी, अजितदादांनी एक पक्षाचे अध्यक्षता, अध्यक्ष म्हणून त्यांचा राजीनामा करून घेतलेला आहे.
नैतिकदृष्ट्या धनंजय मुंडेंचा राजीनामा कधीच झाला पाहिजे होता असं विधान संजय राऊतांनी केलं. मुंडेंचा जवळचा वाल्मिक कराड हा हत्येचा मुख्य सूत्रधार असल्याचंही आरोपपत्रातनं समोर आलंय. त्यामुळे त्यांनी राजीनामा द्यावा अशी मागणी राऊतांनी केली आहे.
मला त्याच्याविषयी माहीत नाही, कारण हा पक्षाचा अंतर्गत विषय आहे. त्यांच्या राजीनामा तर द्यावाच लागेल, कारण त्यांच्या जवळच्या माणसाला संतोष देशमुख खून प्रकरणातला सूत्रधार, मुख्य मास्टर माइंड असल्याचं आरोपपत्रात सांगण्यात आलेलं आहे. लोक म्हणतात वाल्मिक कराड आणि dhananjay munde हे एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत. त्याच्यामुळे नैतिकतेच्या नैतिकतेच्या दृष्टिकोनातून जर हा राजीनामा मुख्यमंत्र्यांनी घेतला तर विधिमंडळामध्ये नक्की त्याचे पडसाद उमटतील.
अजिबात घेणार नाहीत. अख्ख्या सरकारची गेले ऐंशी दिवस बदनामी होते, पण या लोकांना काही फरक पडत नाही. आम्ही सांगत होतो की हा वाल हा वाल्मिकच गुन्हेगार आहे, तेव्हा माननीय dhananjay munde सांगत होते वाल्मिक माझा खास माणूस आहे. खास माणूस एवढा क्रूर की तो व्हिडिओवर बघतोय मारतायत कसे, आणि हे सी I डीने सांगितलं ना, आम्ही सांगत होतो त्याला काय अर्थ नव्हता, चला, पण आता ते सी I D म्हणते की हाच सूत्रधार आहे.
करुणा मुंडेंच्या दाव्यानंतर अंजली दमानिया देखील आक्रमक झाल्यात. धनंजय मुंडेंचा राजीनामा नव्हे, त्यांना बडतर्फ करा अशी मागणी अंजली दमानिया यांनी केली आहे. तर धनंजय मुंडेंबाबत अजून मोठे खुलासे करणार असा इशारा देखील त्यांनी दिला आहे.
जो व्हिडिओ ज्याच्याबद्दल सी I डीने अगदी लाल अक्षरात लिहिलंय की हे अमानुष असं कृत्य आहे आणि याच्यात कुठेतरी ते सगळे एन्जॉय असं ब्रॅकेटमध्ये त्यांनी लिहिलंय की हे एन्जॉय करताना दिसतायत, हे कृत्य एन्जॉय करताना, यांना आपण माणसं म्हणू शकू का? ही हैवान आहेत आणि अशा लोकांना मोठं करणं, त्यांना प्रोटेक्ट करणारे dhananjay munde, आता यांचा राजीनामा नाही, आता यांना बडतर्फ करायला हवं. आणि आता तरी Ajit Pawar त्यांच्यावर जर कारवाई केली नाही तर Maharashtra ची जनता पूर्ण Ajit Pawar गटाला, फडणवीसांना, सगळ्यांना आता धारेवर जातील, याच्यात काहीच शंका नाही. अतिशय स्ट्रॉंग भूमिका घेणार आहे. उद्या दुपारपर्यंत वाट बघून चार वाजता उद्या दुपारी मी पुन्हा पत्रकार परिषद घेईन आणि अनेक गोष्टींचे खुलासे करीन आणि मांडणी करेन.
कौटुंबिक विषयावर आपण बोलणं चुकीचं आहे, त्यांना ते जास्त माहीत असेल.
करुणा मुंडेंच्या दाव्यानंतर राजकीय वर्तुळात चर्चांना उधाण आलंय. त्यामुळे खरंच अजित पवारांनी धनंजय मुंडेंचा राजीनामा घेतलाय का असा प्रश्न या निमित्तानं उपस्थित होतोय. सीमा आढे, zee चोवीस तास, मुंबई.